नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आज नवरात्राचा तिसरा दिवस आणि या तिसऱ्या दिवसाच्या देवीबद्दल आपण जाणून घेणार आहोत. त्या देवीचे महत्त्व, नंतर पूजाविधी, मंत्र, नैवेद्य आणि आजच्या तिसऱ्या दिवसाचा शुभ रंग कुठला आहे ते आपण संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर हा व्हिडिओ संपूर्ण जरूर पहा. तर मंडळी, अश्विन शुद्ध प्रतिपदा ते नवमी या कालावधीत साजऱ्या केल्या जाणाऱ्या नवरात्रातील तिसरा दिवस चंद्रघंटा देवीला समर्पित आहे. नवदुर्गेतील चंद्रघंटा देवी दुर्गा देवीचे तिसरे स्वरूप मानले जाते. नवरात्रात तिसऱ्या दिवसाच्या पूजेला विशेष महत्त्व असल्याचे सांगितले जाते. तर जाणून घेऊया चंद्रघंटा देवीची महती, स्वरूप, महत्त्व, नंतर पूजाविधी, पूजेचा मंत्र, नैवेद्य आणि आजचा म्हणजे तिसऱ्या दिवसाचा शुभ रंग कोणता आहे. तर मंडळी, चंद्रघंटा देवीचे स्वरूप आता आपण पाहूया. चंद्रघंटा देवीच्या ललाटावर चंद्र शोभायमान असल्यामुळे दुर्गा देवीच्या या स्वरूपाला चंद्रघंटा असे संबोधले जाते. दुर्गा देवीचे चंद्रघंटा स्वरूप कल्याणकारी आहे. चंद्रघंटा देवी दशभुजा आहे. देवीच्या गळ्यात पांढऱ्या फुलांची एक माळ आहे. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी देवीच्या चंद्रघंटा या रूपाची आराधना केली जाते. या रूपामध्ये देवीला चंद्राच्या आकाराच्या घंटांनी युक्त दागिने परिधान करतात. चंद्राचा संबंध मानवी मनाशी आहे आणि घंटेचा ध्वनी मनाला त्वरित वर्तमान क्षणात घेऊन येतो. चंद्राच्या कलांप्रमाणे मन देखील सतत आकुंचित प्रसारित होत असते. देवीच्या या रूपाच्या नामोच्चार मात्रे आपले मन सजग होऊन आपल्या नियंत्रणात येते. जेव्हा सजगता आणि खंबीरपणा हे गुण वाढू लागतात तेव्हा आपले मन, आपले व्यक्तिमत्व आकर्षक बनते. चंद्रघंटा ही मनाच्या या आकर्षकतेचे प्रतीक आहे. या दिवसाचा रंग राखाडी आहे, त्यामुळे भक्तांनी राखाडी रंगाचे कपडे परिधान करावेत. असे केल्याने जीवनातील सर्व समस्या दूर होतात अशी मान्यता आहे. राखाडी रंग संतुलित विचारांचे प्रतीक आहे आणि एखाद्या व्यक्तीला व्यावहारिक आणि साधे होण्यासाठी तो राखाडी रंग प्रेरित करतो. हा रंग अशा भक्तांसाठी योग्य आहे ज्यांना फिकट रंग आवडतो आणि त्यांना स्वतःच्या खास शैलीने नवरात्रोत्सवाचा आनंद घ्यायला आवडतो. आता पाहूया चंद्रघंटा देवीचे पूजन कसे करावे. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी लवकर उठून नित्यकर्म आटोपल्यानंतर सूर्याला जल द्यावे, म्हणजेच अर्घ्य द्यावे. यानंतर व्रताचा संकल्प करून पूजन करावे. चंद्रघंटा देवीचे पूजन करताना पिवळ्या किंवा सोनेरी रंगाची वस्त्रे परिधान केल्यास उत्तम असते. तसेच चंद्रघंटा देवीला पांढऱ्या रंगाच्या मिठाईचा नैवेद्य दाखवावा. यामध्ये खीर, बर्फीचा आवर्जून वापर करावा. याशिवाय देवीला मध अर्पण करावे. या दिवशी देवीला दूध किंवा खीर किंवा दुधापासून बनवलेले गोड पदार्थ देवीला आणि ब्राह्मणांना अर्पण करणे शुभ मानले जाते. यामुळे दुःखापासून मुक्ती आणि परम सुख मिळते अशी मान्यता आहे. आता पाहूया चंद्रघंटा देवीचा मंत्र. तर चंद्रघंटा देवीचे पूजन करताना पुढील मंत्र म्हणावा. ओम ऐं ह्रीं क्लीं चंद्रघंटाय नमः. मंत्र परत एक वेळा ऐका. ओम ऐं ह्रीं क्लीं चंद्रघंटाय नमः. तसेच या देवीचा बीजमंत्र आहे ऐं श्रीं शक्तये नमः. नंतर या देवी सर्व भूतेषु मा चंद्रघंटा रूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. हा मंत्र 11 वेळा जरूर म्हणावा. आता पाहूया चंद्रघंटा देवीची महती. भूतलावर धर्माचे रक्षण आणि अंधकार दूर करण्यासाठी चंद्रघंटा देवी प्रकट झाली असे सांगितले जाते. या देवीची उपासना आराधना केल्यास आध्यात्मिक आणि आत्मिक शक्ती प्राप्त होऊ शकते. यासह तिसऱ्या दिवशी केलेल्या दुर्गा सप्तशती पठणामुळे उपासकांना यश, प्रगती, कीर्ती, मान, सन्मान प्राप्त होऊ शकतात असे म्हटले जाते. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर कमेंटमध्ये जय माता दी असे जरूर लिहा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.